नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ औरंगाबादच्या वतीने सय्यद इलियास इसामुद्दीन, राहणार बारा इमाम, कोटला, जिल्हा अहमदनगर, वक्फ संस्था पीर हजरत बारा इमाम साहेब, कोटला, जिल्हा अहमदनगरमध्ये दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस ते सतरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत साजरा होणारे मोहरमची परवानगी देण्यात आली. श्री सय्यद इलियास इसामुद्दीन यांचे अर्ज सत्तावीस जून दोन हजार चोवीसला केले होते आणि श्री सय्यद निसार बडेसाब यांचे अर्ज एक जुलै दोन हजार चोवीसला केले होते. माननीय वक्फ न्यायाधिकरण औरंगाबाद यांचे दिनांक सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजीचे आदेश. उपरोक्त विषय संदर्भीय पत्र क्रमांक एक व दोनच्या अनुषंगाने वक्फ संस्था पीर हजरत बारा इमाम साहेब, कोटला, जिल्हा अहमदनगरमध्ये दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस ते सतरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत मोहरम साजरा होणार आहे. त्यामुळे संदर्भीय पत्र क्रमांक एक अन्वये अर्जदार श्री सय्यद इलियास इसामुद्दीन यांनी दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी व अर्जदार सय्यद निसार बडेसाब यांनी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या रोजी कार्यालयात अर्ज देऊन विनंती केली आहे. याकरिता संदर्भीय पत्र क्रमांक तीनच्या अनुषंगाने वक्फ संस्था पीर हजरत बारा इमाम साहेब, कोटला, जिल्हा अहमदनगरमध्ये दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत मोहरम साजरा करण्याकरिता अर्जदार सय्यद इलियास इसामुद्दीन यांना स्थानिक पोलीस यंत्रणा व महसूल यंत्रणा तसेच सर्व संबंधित प्राधिकरणांची परवानगी घेऊनच कार्यक्रम करण्याची परवानगी देण्यात येत आहे. हे अर्ज अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालय व तोफखाना पोलीस स्टेशनला देण्यात आले. यावेळी सय्यद इलियास जहागीरदार पिरजादे, आवेज जहागीरदार, नासिर खान, कदीर खान, तन्वीर भाई, मोहसिन जहागीरदार, परवेज जहागीरदार, उबेद जहागीरदार, हुजैफ जहागीरदार, शाहिद जहागीरदार, अलीम सय्यद, एजाज शेख, तौफिक शेख, सद्दाम खान आदी उपस्थित होते.